धीरे कसा दिसत आहे मित्रा हो. पाण्याचं वातावरण झालंय, भरमसाठ पाणी आला इकडे. आम्ही चाललो शाडवर, पाहून घ्या. आंब्यांचं पहा कसा, हे पहा आंबा कसं पडलंय, भरमसाठ आंबा पडलंय मित्र हो. मालका सगळी दबली, आता आम्ही चाललो मित्र हो. आपली काळजी घ्या, भरमसाठ इकडे इजलत आहे, गरजत आहे, आराम करा लागत. मित्र हो पाहून घ्या, इकडे पिंपळगाव एरियामध्ये भरपूर अशी वादळ आलेली आहे. तर आपले लेबर लोकांना एकच स्वतःची काळजी घ्या, कुणी पण डायरेक्ट बाहेर निघू नका. हे बघा तुम्हाला धावतो किती दिलेली आहे ते. मित्रांनो पाहून घ्या असं, ह्या पहा कसा पाडून टाकलाय, बघितलं का मित्रांनो? त्याच्यामुळे सांगतो आंब्या बघून घ्या मित्रांनो, हे आपले शेड आहे मित्र. वादळ चालू आहे मित्रांनो, आपली काळजी घ्या. त्याच्यामुळे सांगतो त्यांच्या बसू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.